आज या ठिकाणी आपण सर्वजण विमानतळ बाधित सर्व शेतकरी उपस्थित आहोत. गेल्या दोन हजार सोळा पासून हा संघर्ष आपण सर्वजण पाहतोय की मोर्चे आंदोलन सगळं आपण त्या ठिकाणी केलं, परंतु काही दिवसापासून सरकार बदली झाल्याच्या नंतर परत या सरकारने या ठिकाणी हे विमानतळ आणलं. आणि पूर्वीचं जे सरकार होतं त्यावेळेस साहेबांनी त्या ठिकाणी त्या या विमानतळाच्या आपल्या सर्वांची भावना समजून हे विमानतळ त्या ठिकाणी शिफ्ट करण्याची भूमिका घेतली होती आणि त्याला यश पण आलं होतं. परंतु काही कारणास्तव दुर्दैवाने सरकार बदललं आणि पुन्हा हे विमानतळाचं भूत आपल्या बोकांडी आलेलं आहे. या ठिकाणी साहेबांनी पहिली आपली मागणी मान्य झाली होती, परंतु बदलत्या सरकारच्या निर्णयामुळे त्या ठिकाणी हा सर्व शेतकऱ्यांचा प्रचंड असंतोष साहेब या ठिकाणी होतोय. आणि आज मी या ठिकाणी सांगू इच्छितो की अनेक शेतकऱ्यांचा विरोध होता, काही संमती दिलेली आहे, काही मोजणी झालेली आहे, नव्वद टक्के आता मोजणी पूर्ण झालेली आहे. काही लोकांचा आमचं असं म्हणणं की ज्यांना द्यायची नाही त्यांचं त्या ठिकाणी विश्वासात घेऊन त्यांना जमिनीच्या बदल्यात जमीन द्या अशी पण लोकांची मागणी की आमची जमीन इथं झाली तर आम्हाला तिथंच त्याच गावात जमीन द्या. त्याच्यासाठी सुद्धा कलेक्टरांना तुम्ही सूचना केली. असे काही शेतकरी आहेत त्यांचं पुनर्वसन याच गावामध्ये याच भागामध्ये झालं पाहिजे असं एक नियोजन व्हावं. आणि सगळ्यात महत्वाचं की आता शासनाने जी प्रक्रिया आहे भूसंपादनाची, ज्या एकतीस किंवा बत्तीस दोनच्या ह्या नोटिसा काढलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांशी सुद्धा कलेक्टरांनी संवाद साधलेला आहे. काही लोकांनी त्याच्यावर बहिष्कार टाकला, काहींनी संमती दाखवली, असं तळ्यात मळ्यात किंवा हे संमिश्र प्रतिसाद त्या ठिकाणी येतोय. परंतु आज आमचं असं म्हणणं आहे की आमचा विरोध आहेच, परंतु यदाकदाचित जर हे विमानतळ या ठिकाणी होतच असेल तर आम्हाला शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी तुमचं मार्गदर्शन आणि तुमचं नेतृत्व हवं आहे. की असं शासनाला वाटू नये की यांच्या बरोबर कुणीही त्या ठिकाणी यांच्या बाजूने उभं नाही. म्हणून शेतकऱ्यांची आज जी भूमिका आहे, उद्या जी भूमिका असेल त्यामध्ये कुठेही पद्धतीने शेतकऱ्यांचं नुकसान झालं नाही पाहिजे, त्यांचं विस्थापन झालं नाही पाहिजे. त्यांना जर विमानतळ होणारच असेल तर त्या ठिकाणी योग्य मोबदला मिळाला पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका शासन दरबारी तुम्ही मांडावी हीच विनंती करण्यासाठी हे संवाद बैठकीचं आयोजन केलंय. पाच सहा वेळा आम्ही तुमच्याकडे आलो, लोकांची भावना वेगळी आहे, प्रत्यक्ष काही लोकांची भावनिक नातं जमिनीशी जोडलेले आहे. त्यांना आज कुणाला जरी म्हणलं की या ठिकाणी शिफ्ट होऊन दुसरीकडे जा, ते शक्य होणार नाही. परंतु जे राष्ट्राचे किंवा राज्याच्या हिताचा निर्णय, शासनाला आपण विकासाला विरोध करू शकत नाही, परंतु त्या लोकांच्या वरती सुद्धा त्यांचं प्रपंच उद्ध्वस्त न होता त्याच्यावरती योग्य मार्ग तुम्हीच काढतात अशी आम्हा सर्वांना शेतकऱ्यांना आशा आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांना विचारतो की आपली सगळ्यांची बाजू म्हणजे होकारे नकारे काही असू द्या, यासाठी जर एक ठाम नेतृत्व म्हणून पवार साहेबांनी नेतृत्व करावं अशी आमच्या सर्वांची मागणी आहे. तुमचं काय म्हणणं? त्या हिशोबाने आपण ही बैठक लावलेली आहे, त्याच्यात तुम्ही पुढाकार घ्यावा ही विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.